पिंपळनेर शहरातील मुख्य चौकात सर्व बहुजन समाजातर्फे रास्तारोको आंदोलन करण्यात आले. पिंपळनेर शहरातील बौद्ध समाज, मातंग समाज, चर्मकार समाज, आदिवासी मुस्लिम समाज, समस्त बहुजन समाजांनी काल नाशिक येथे घडलेल्या प्रकाराविरोधात सर्व बहुजन समाजातील बांधवांनी, महिलांनी सहभागी होऊन आंदोलनात सहभाग नोंदविला. नाशिक येथील पंचवटी भागातील काळाराम मंदिराच्या परिसरात समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रकार घडला आणि जे पत्रक काढले गेले त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात दिसून आले. त्याच पार्श्वभूमीवर पिंपळनेर येथील सर्व बहुजन समाजातील बांधवांनी, महिलांनी घडलेल्या प्रकाराविरोधात प्रशासनाला निवेदन दिले. त्यामध्ये असे नमूद केले होते की आजही या तंत्रज्ञानाच्या युगात समाजात जातीयवादी विचार जिवंत ठेवण्याचे काम काही मनोरुग्ण करताना दिसत आहेत. समाजात जातीय द्वेष निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, ही चिंतेची बाब आहे. समाजात सलोखा राहावा आणि इथला शोषित वंचित समाज कष्ट करून आपलं पोट जे भरतोय त्याचा उत्कर्ष व्हावा यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. परंतु काही मनुवादी विचारांचे किडे कायदा व सुव्यवस्था बिघडवणारी पत्रके वाटून निषेधार्थ प्रकार करत आहेत आणि या सगळ्या गोष्टी सर्जनशील समाजाला घातक आहेत. म्हणून आपल्या माध्यमातून राज्याचा गृह विभागाला निवेदनाद्वारे विनंती करत आहोत की असल्या नीच मनोवृत्तीचा बंदोबस्त करावा. माणसा माणसात भेद करणाऱ्या विचार पुढे येता कामा नये, यासाठी म्हणून आपण कारवाई करावी. सदर निवेदनावर समस्त बहुजन समाजातील तसेच आंबेडकरी चळवळीतील नेत्यांच्या सह्या आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी सुनील वाघ, सहसंचालक, नवापूर.